छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
ठिकाणी आमच्या साखरपट्टी फाटा परिसरातील सर्व गेली दहा ते पंधरा दिवसापासून प्रत्येक गावामध्ये उपोषणासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी परिसरातील प्रत्येक गावातले कार्यकर्ते जाऊन भेटी गिटी भेटी देऊन येत आहेत. तसेच चौदा तारखेच्या आंदोलनामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या परिसरातील असंख्य कार्यकर्ते स्वतःच्या गाड्या घेऊन जाऊन या ठिकाणी या आंदोलनामध्ये आणि याला मेळाव्यासाठी आम्ही उपस्थित राहिलो. आणि येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाचा साखळी पद्धतीने उपोषणासाठी या आजपासून एक तारखेपासून मनोज पाटील जरांगे यांच्या आदेशानुसार सुरुवात होत आहे. महाराष्ट्रात सर्वत्र या ठिकाणी शांततेत आंदोलन सुरू होत असताना आमच्या पण पाठी साखरपाटा परिसरातील सर्व शेतकरी मराठा बांधवांना सर्वांना आरक्षणाची गरज आहे. या मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही उपोषणाला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी आमच्या गेल्या या परिसरातील दहा ते बारा गावांनी दररोज एक गाव या ठिकाणी उपोषणासाठी साखळी उपोषणासाठी उपस्थित राहणार आहे. आज पहिला दिवस या सा ठिकाणी साखरपाटा या गावचा या ठिकाणी साखरपाटा या साखळी फाट्याचा या ठिकाणी बुधवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी सुरुवात झाली. तसंच या ठिकाणी गाव पाहिजे या ठिकाणी उद्या बरवीर बुद्रुक दुसरा दिवस या ठिकाणी उपोषणासाठी असणार आहे. आणि सायंकाळी दररोज या परिसरामध्ये प्रत्येक गावचा ज्या दिवशी उपोषणाचा दिवस असेल त्या दिवशी प्रत्येक गावचं या ठिकाणी भजन होईल आणि भजनाने या ठिकाणी साखळी उपोषणासाठी प्रतिसाद दिला जाईल. तिसरा दिवस या ठिकाणी साकूरचा असणारे, चौथा दिवस धामणगावचा असणारे, पाचवा दिवस शिनीतचा असणारे, सहावा दिवस पिंपळगाव डुकरा असणारे, सातवा दिवस पिंप सातवा दिवस बरवीर खुर्द आहे आणि सातवा दिवस आठवा दिवस धामणी आणि नववा दिवस पिंपळगाव घाडगा, दहावा दिवस या ठिकाणी गोटी खुर्द आणि अकरावा दिवस निनावी आणि बारावा दिवस नांदगाव, असं क्रमवार बारा गावांची या ठिकाणी आम्ही यादी बनवली. आणि या बारा गावांचा तारीखवार या ठिकाणी एक ते बारा तारखेपर्यंत आणि पुन्हा जोपर्यंत आरक्षणाचा लढा या ठिकाणी लढला जातोय किंवा मार्गी लागत नाही तोपर्यंत पुन्हा बारा दिवसानंतर पुन्हा या ठिकाणी पुन्हा रिवाईज करून या प्रत्येक गावच्या नागरिक मराठा बांधव या ठिकाणी येऊन उपोषण करणार आहे. उपोषण स्थळी उपस्थित राहून आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी शासनाकडे मराठा आरक्षण मागतोय.
सराटी या ठिकाणी आमचा समाज बांधव, संघर्ष योद्धा, महायोद्धा या ठिकाणी मराठ्यांच्या जातीसाठी, मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी लढत आहे आणि लढत असताना गेले आठ दिवस झाले उपोषणाला त्या ठिकाणी तो धारातीर्थी पडलेला आहे, अंथरुणात पडलेला आहे. परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला आत्तापर्यंत अजून जाग आलेली नाही. हा आमचा योद्धा, जर या योद्ध्याला काही कमी जास्त झालं तर हा मराठी समाज, हा मराठी बांधव या महाराष्ट्रामध्ये गप्प बसणार नाही. जागोजागी उपोषणं चालले, जागोजागी आंदोलनं चालले, तरी देखील या सरकारला जाग येत नाही. त्या निमित्तानं आम्ही साकूरफाटा या ठिकाणी उपोषणाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य आणि पाठिंबा या ठिकाणी जरांगे पाटलांना देत आहोत. त्याच पद्धतीनं मी शासनाला, सरकारला सांगू इच्छितो की आरक्षण हे मागतोय आम्ही, आमची शोकांतिका आहे की आरक्षण मागताय मराठी आणि मानताय मराठी माणसाकडं, ही एक शोकांतिका आहे. मराठी माणूस त्या ठिकाणी सत्तेत बसलाय आणि मराठ्यांना आरक्षण नाही, इतका वेळ लागतोय. खरंच ही मराठ्यांची शोकांतिका आहे. मी या शासनातील, या सरकारमधील एकशे अठ्ठेचाळीस आमदारांना सांगू इच्छितोय, अरे आमदारांनो, अरे सत्तेतल्या नराधमांनो, तुमचा, तुमच्या जातीचा आणि तुमच्या समाजातलं लेकरू आज समाजाच्या न्याय हक्कासाठी, त्या मुलांच्या पुढच्या भवितव्यासाठी आज या ठिकाणी आरक्षण मागतोय आणि आजपर्यंत तुम्हाला जाग आलेली नाही. कुठल्याही कुठल्याही आमदाराने या ठिकाणी या जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला नाही, आमदाराने त्या विधान भवनामध्ये आवाज उचलला नाही. तरी मी त्या आमदारांना सांगू इच्छितोय, येत्या आजची आज जर तुम्ही अधिवेशन बोलावलं नाही आणि सर्वजण एकत्र येऊन सरकारला जर तुम्ही जाब विचारला नाही आणि सरकारला जर जाब विचारता येत नसेल तर तुम्ही प्रत्येक जण एक एक जण जाऊन, तुम्हाला जर एकत्र येत नसेल तर प्रत्येकानं जाऊन त्या ठिकाणी राजीनामा द्या आणि त्वरित आमच्या संघर्ष योद्ध्याला, आमच्या महायोद्ध्याला काही न होता, कुठल्याही प्रकारची दुखापत न होता त्या ठिकाणी तुम्ही ते सरकार पाडा.